आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले चार दिवस कोल्हापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र प्रचंड पावसामुळं एका भीतीखाली आहे आणि कोल्हापुरात अखेर पंचगंगा नदीनं धोका पातळी गाठलेली आहे. त्रेचाळीस फुटाची आत्ता पंचगंगा नदीची पाणी पातळी आहे आणि ही धोका पातळी आहे, त्यामुळं आता धोका वाढलेला आहे. यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रशासन आता सतर्क झालेलं आहे. जवळजवळ चाळीस कुटुंबांना पुराचा धोका होता, त्यांचं स्थलांतर सुरू झालेलं आहे. रेडेडो कालच फुटला, केरली येथं रस्त्यावर पाणी आलं, त्यामुळे तो रस्ता बंद झाला. कसबा बावडा ते शिये हा मार्गही काल बंद झालेला आहे, कारण तिथेही पाणी आलेलं आहे. राधानगरी धरणाचे अजूनही चार दरवाजे उघडे आहेत. पावसाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे, त्यामुळं दिवसभरात पावसाचं प्रमाण आणि धरणाचे दरवाजे यावरच आता त्रेचाळीस फुटावरून पाणी किती वाढेल ह्याचा अंदाज येणार आहे. सध्या तरी संध्याकाळपर्यंत पाणी वाढण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळं महापुराचा एकूण धोका कोल्हापूरला निश्चितपणे आहे. तो कमीत कमी त्याचा फटका बसावा म्हणून प्रशासन आता सतर्क झालेलं आहे. स्थलांतराच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सगळीकडं पाहणी सुरू झालेली आहे. आज दिलासा एवढाच आहे की दिवसभर पावसाचा जोर कमी असणार आहे. एकूणच चार दिवस सुरू असलेल्या पावसामुळं नरसिंहवाडीतील दत्त मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे. शिरोली येथील राष्ट्रीय महामार्गावरील सेवा मार्गावर पाणी आलेलं आहे. मुरगुड चारही बाजूनं आता पाण्यानं वेढलेलं आहे. पाण्या संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील डायमंड, अंतरंग, विन्स, स्वस्तिक आणि ॲपल ह्या पाचही म मोठ्या रुग्णालयांना स्थलांतराचे आदेश देण्यात आलेले आहेत. खबरदारीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अजूनही जिल्ह्यातील आठ राज्यमार्ग, चौतीस जिल्हा मार्ग आणि तीस ग्रामीण मार्ग बंद आहेत. ऐंशी बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरीतून चार हजारापेक्षा अधिक, काळम्मावाडीतून अठरा हजारापेक्षा अधिक आणि वारणेतून पंधरा हजारापेक्षा अधिक क्युसेकनं पाण्याचा एकूण विसर्ग सुरू आहे. त्यामुळं अजूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळं महापुराचा धोका कायम आहे. रात्री काही प्रमाणात पाऊस थांबलेला आहे. सकाळी कागल तालुक्यात एक ट्रक महापुरात अडकलेले ते बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. त्यामुळे ड्रायव्हर आणि वाहक या दोघांनाही बाहेर काढलं नाही काढण्यात आलेलं आहे. सांगली जिल्ह्यातही आता कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. तिथेही चौदा जिल्हा मार्ग अजूनही बंद आहेत. त्यामुळे तिथेही धोका जरा कमी असला तरी काळजी घेण्याचं मात्र निश्चितपणे आवाहन केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एकशे एकोणचाळीस शाळा काल बंद होत्या. आजही बऱ्याच शाळा बंद राहण्याची शक्यता आहे. एस टीच्या जवळजवळ एकशे ऐंशी फेऱ्या काल बंद करण्यात आल्या. आजही तीच अवस्था आहे. एकूणच संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आता हळूहळू स्थलांतर सुरू झालेलं आहे. कोल्हापूरकरांच्या पोटात आता गोळा आलेला आहे, कारण त्रेचाळीस फूट जी काय जी जी धोका पातळी आहे ती पंचगंगेनं गाठलेली आहे आणि सायंकाळपर्यंत यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाऊस थांबला आणि धरणाचे दरवाजे बंद झाले तर ती वाढ काही प्रमाणात कमी होईल, पण सध्या तरी सायंकाळपर्यंत धोका पातळीच्या पुढं पंचगंगा जाणार हे नक्की आहे. यामुळे आता सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. पूरग्रस्त भागात, संभाव्य पूरग्रस्त भागातल्या लोकांनी स्थलांतर करण्याची गरज आहे. या सगळ्या संदर्भात आपण आता बोलूया जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख प्रसाद संगपाळ यांच्याशी.
हॅलो.
नमस्कार, गुरुबाळ माळी बोलतो.
हा नमस्कार, बोला.
नमस्ते. काय नेमकी आत्ता स्थिती आहे सकाळची पाण्याची?
पाणी आहे ना आता जवळजवळ त्रेचाळीस फुटाच्या आसपास आहे. पण
हां.
पण आता मे बी रात्रीपासून वगैरे पाऊस थांबला आहे.
हां.
हा. आणि धरण क्षेत्रातलाही पाऊस बऱ्यापैकी कमी झालेला आहे.
ओके. हां.
त्यामुळं आज दिवसभर वाढत राहील.
हां.
मे बी पाऊस असाच थांबला दिवसभर तर संध्याकाळपासून वगैरे डिक्रीज होईल.
ओके. हां. पण आज दिवसभर त्रेचाळीस फुटावर वर जाईल पाणी?
हा. हो, जाईल जाईल.
जाईल ना? म्हणजे आता धोका पातळी गाठलेली आहे. यापुढं हां, संध्याकाळपर्यंत वाढत राहील.
हो, धोका पातळी गाठलेली आहे. होय होय.
आणि काय स्थलांतर वगैरे काय सुरू झाले?
स्थलांतर थोडंफार झालेलं आहे. त्याचा रिपोर्ट आपण टाकलाय की डी I ग्रुपवर काल दोन वेळा टाकलाय, सकाळ आणि संध्याकाळ.
ओके. हो, ते बघितलं.
हो.
आणि आता तो सी ए रस्ता किंवा हा बंद आहे ना?
होय, बंद आहे, बंद.
आणि केरलीचा पण बंद आहे.
शेअर. होय होय, बंद आहे.
महत्व आणखी कुठले महत्त्वाचे रस्ते बंद आहेत?
गगनबावडा बंद आहे.
गगनबावडा.
हो, आणि राधानगरीला इकडं हळदी जवळ पाणी आहे ना.
हां, तो बंद आहे.
होय.
आणखी कुठला रस्ता अति महत्त्वाचा असा बंद नाही ना?
नाही नाही, बाकी मग
आता काळजी घेण्यासारखी अवस्था निर्माण झालेली आहे त्रेचाळीस फुटामुळं.
हो हो थोडं हो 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 काळजी घ्यायलाच पाहिजे.
हां.
काल आता आम्ही रात्री जिल्हाधिकारी महोदय वगैरे आम्ही रात्री एक वाजेपर्यंत आम्ही सगळं ते कोल्हापूर, पन्हाळा, आंबेवाडी, चिखली हे सगळं आम्ही फिरती करत होतो.
हां.
हा, मग लोकांना आपण स्थलांतराची तयारी ठेवा म्हणून हे केलेलं आहे.
आवाहन केलेलं आहे. हां.
हा, होपफुली जर आज लेवल वाढल्या नाहीत तर बरं होईल, लोक मग आहे तसेच थांबू शकतील.
हां. ओके. हां.
जे स्थलांतरित झालेले आहेत ते कदाचित मग उद्या वगैरे त्यांच्या त्यांच्या घरी परत जाऊ शकतील.
आता दरवाजे किती राधानगरीचे उघडलेत?
दरवाजे आता सकाळचं बघायला पाहिजे.
हां.
साधारणपणे मला वाटतं की रात्री तीन दरवाजे उघडे होते.
ओके.
हा हा कारण मी ते सकाळी ते आपल्या कागलच्या ऑपरेशन मध्येच आहे. कागलला ते अनोर बस्तवाडला ट्रक पाण्यात अडकून दोन लोक अडकलेले होते.
बघतो. हो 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 हो.
तरी पण त्या दरवाजांचं वगैरे याच्यावर टाकलं असणारच आहे D Y D I O ग्रुपवर.
बघतो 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 बघतो. Yes, thank you thank you.
हो.
जाता जाता आनंदाची बातमी, कोल्हापूर रत गगनबावडा रस्त्यावरील पाणी कमी झाल्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी आता खुला झालेला आहे. धन्यवाद.